गणपती बाप्पा गणपती बाप्पा, जय श्रीराम.
ढोल ताशांच्या गजरात श्री राम' मंडळ बाप्पांचे आगमन. सिंधी समाज बांधव यांच्या श्री राम' मंडळांकडून प्रतिष्ठापन करण्यात येणाऱ्या लाडक्या बाप्पांचे चाळीसगाव येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात काल जल्लोषात आगमन करण्यात आले व ढोल ताशांच्या गजरात जल्लोषात स्वागत करण्यात आले. अशात कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी अहोरात्र परिश्रम घेणाऱ्या पोलीस बांधवांना यावेळी बाप्पांची आरती करण्याचा मान दिल्याबाबत तरुणांसाठी आदर्श असलेले Raj punshi यांची मोठ्या प्रमाणात प्रशंसा होत आहे. पहा याबाबत वृत्तांत.
जय श्रीराम, जय झुलेलाल, गणपती बाप्पा मोरया. हा आमचा श्रीराम ग्रुप मित्रमंडळ. आम्ही आता इकडे बसंती मिलला एक स्थापना करतोय. आम्ही सर्व सिंधी समाज मिळून एक मोठ्या रूपाने एक आता 5-6 वर्ष झाले की मी सगळ्यांना एक ठिकाणी घेऊन एक मोठा मंडळ स्थापना केलाय. आणि याच्यात सगळे जे माझे आमचे मेंबर आहेत समाजाचे, सिंधी समाजाचे, हे जवळपास 10 वर्षापासून तर 30 वर्षापर्यंत जे आमचे मेंबर आहेत ते सगळे सांभाळतात. आज या माझ्या भावांनी सगळं हँडल केलेलं आहे प्रॉपरली. आज त्यांनी एवढं मोठं आज बऱ्हाणपूरहून ते परवा 45 तासात जर्नी करून आज इथं आमचे आगमन, गणपती बाप्पाचं आगमन झालं आहे. आपण सर्वांना श्रीराम ग्रुप मित्र मंडळतर्फे, सिंधी समाज चाळीसगावतर्फे व चाळीसगाव सर्व लोकांतर्फे, सगळं मंडळतर्फे मी आपलं गणपती या उत्सव निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि अभिनंदन देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम, जय झुलेलाल. गणपती बाप्पा.